या बाजूने पॅक केलं वाटते. असंच होतं पहिलीपासून. ते रुक्मिणी बाई होय काय? हो वाटते, रुक्मिणी माताच होय. हो, खूप चेंजेस केले ते इथं, है ना? पहिले सारखं खूप चेंजेस केले. आता इथून लाईन आहे का?
समोर आहे तो.
पाहिजे बाबू. चला. आली का रे बा गुफा? मोठा ब्लॉग बनला पाहिजे ना युट्यूब साठी. आली रे बा गुफा. अरे.
बाई, लागते डोक्याला.
अच्छा, भोलेनाथ आहे काय? भोलेनाथ लई वरती, लई आतमध्ये बसले. इकडे राहासाठी आहे का लोक? लई लांब आहे का रे?
हो.
इथून नेलं होतं नाही रुक्मिणी बाईले?
मंदिर आहे इथं.
कोणाचं मंदिर आहे?
काय?
लोक येऊन राहिले वापस, साईड होऊन जा. लई खोल आहे का? इथंच आहे का? असू द्या, असू द्या. सर, भीतीच वाटते बाबा. किती लंब्या पायऱ्या आहे ना, एकदम तोल खाली चालला. हळू ग देऊ. अगो बाई, हेडलाई लागते हे तर. चल. अगो बाई, अंधार. स्लिप होते का? हा? आ? आई, लागलं का तुझ्या हेडला? चाल ग देऊ. बर बर, आलोच, पोहोचलोच आता. थांब ग, थांब ग.
देऊ पाहिजे तू.
ओ अरे हे शंकरजी, अरे हो रे, खरंच आहे. अरे बापरे. नदी, अरे इथंच आहे का नदी? हा हो, येतो ना, थोडेसे एक दोन फोटो काढून घेऊ. हा हो, तर थांब ना, बघून घेऊ ना. दर्शनाला नाही गेलो. कोणाचं मंदिर आहे काय माहिती यार कोणाचं. आपण तर फिरायसाठी आलाय. चला येऊ. काय आहे? हो हो, चलो चलो चलो, चला रे. जंप जंप. ओहो. ए धाव नको, ये इकडे ये. सूर्य सूर्य चमकून राहिला. हो ना. पहिले गावात आहे आपल्या.
100 आणि 50.
अरे काय चिल्लर पैसेच नाही आहे, काय करावं? जवळ कोणा कोणाला द्यावं? बरेचसे लोक बसले. पहिलेच घरून चिल्लर पैसे आणले असते, जमलं असतं.
किती इच्छा होती.
कायची रे?
वर्दीची.
मग काय तर राजा, वर्दीसाठी एवढं भांडलं माणूस, 2 वर्ष प्रॅक्टिस केली ना, कमी होती काय?
काय करावं?
चालत्या नदीवर जराशी फोटो काढून घेऊ एक दोन. कसे काढा लागते? बसून तिथं नदीजवळ हात लावून पाण्याले. ओढते रे ते नदी रे.
40 रुपये सवारी म्हणते. नाही. ब्लॉग बनवायचा आहे तर पूर्ण आलं पाहिजे. बाबू, बाबू.
लागली, पाणी आहे का?
पाणी आहे ना, बॉटल आणली ना मी सोबत. माझ्या बिन दर्शनाची लाईन सुरुवातीला काढायची होती तर बाहेरून आल्यावर दर्शनाची लाईन घेऊन राहिलो.
सगळी पूजापूज झाली. मी घरी निघालो आज.
काहून? हो हो, इकून इकडे झाला. अशा गर्दीत पाहिजे राजे रील खतरनाक. प्रसाद खाऊन आलो लागेल तर तिचा.
प्रसाद घेऊन घेतो ना घरच्या जातो.
वाजव.
या मारा.
पाय बाबू, पला तिकडे. बाबू, तू पण.
चला चला, देऊ चला.
अरे, दिसत नाही वाटते राजे. पहिले बसताना बनवा लागत होते. ऐ.
ते पडदा आला.
हा. डोळे चमकून राहिले खूप.
जास्त वजन नको घेऊ का? कुठे गेला?
आता आम्ही चाललो फिरायला.
40 रुपयाच्या दौऱ्यात 40 लाखाचं कर्ज माफी.
तो चौकोनी होता का रे, का त्रिकोणीच होता?
आपल्याला 500 तुम्ही द्या.
झाली रे पाच.
चालू रे बा, बोट चालू. आम्ही चाललो कौंडण्यपूरच्या मध्ये.
दूर जाते कोई किती नाही.
हा, सावली आली, सावली. हा.
ड्रायव्हर वाणी तू ड्रायव्हर वय या गाडीचा जाय तिथं.
नाही पडशील.
नाही पडत. ड्रायव्हर वय तू बाबू.
हा.
बाई पाणी काय म्हणतात आपलं पाय तू मोबाईल.
आताच नाही पुरला, आताच नाही पुरला. फिश पाय ना, फिश कशा पोहते गेल्या वाटते. आता नाही आहे माझ्या.
है ना, आदमी आने के है, काम पर गए हैं आदमी, 6 बजे आएंगे ना वो.
पडशील ना बेटा, पडशील ना.
बोलते राजा तो.
पाहिलं तर झारखंडचा आहे ना तो.
तसेच बोलते राहते.
अरे मंगरू का है?
खाना पिना खाई लो.
त्याची बिहारी बिहारचे हे सेमच बोलतो.
पाहिजे व्हिडिओ पाहिला पाहिजे आराम आराम. चला. चल तू तिकडे याच्यात आम्ही पैसे पे करतो.
त्या तिकडे आहे सगळं.
ये रे बाबू. चल गे. थकते ती लवकर, दम येते त्याला.
हा बाय, दे बाय, दे बाय, दे बाय. बस बस, खाली बस.
अरे. चला मग मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 10 आणि 10चा शो पाहायला आलो आहे आम्ही. कोणता आहे रे? थांबा थांबा, थांबासाठी आलो आहे आम्ही. चला मग मित्रांनो, पिक्चर सुरू झालाय. थांबा. हा, थोडं बघून घेऊ इकडे. चाललो आहे आम्ही तापडिया मॉलमध्ये.
अरे मेरी बायको गई.
आता चला आता.
बाबू काय पाहू राहिलो तो अचानक.
अरे बापरे. अरे अरे बाबू. सरक ना बाबा, बरोबर.